एकजुटीचा. दोन हजार चौदाला असंच आपण एक झालतो. दोन हजार चौदाला असेच आश्वासन दिलते. फक्त आश्वासन चौदाच नाही तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून या महाराष्ट्रातल्या धनगरांना जाणीवपूर्वक फसवे आश्वासन दिलते. चौदाला बी आश्वासन दिलं आणि चौदाला सांगितलं पहिल्या कॅबिनेटला देऊ आणि पुन्हा सांगितलं अभ्यास करू. अरे मग चौदाला पहिल्या कॅबिनेटला देऊ म्हणलं, सांगितलं तेव्हा काय माल लावलं होतं का रे? आणि पुन्हा अभ्यास करायचं कळायला लागलं, मग आधी काय माल लावून शब्द दिलता का? त्याच्यानंतर पण महाराष्ट्रातल्या धनगरांचं कधी? या महाराष्ट्रातल्या सत्तर वर्षापासून ज्या धनगरांनी सत्तर वर्षापासून ज्या आरक्षणासाठी संघर्ष केला, ज्या मुख्यमंत्र्याला इथल्या सगळ्यांचं जर दुःख दिसत असेल तर आमची मायमाऊली ज्यावेळेस हातामध्ये दोन लेकरं घेऊन आणि डोक्यावर टोपली घेऊन ज्यावेळेस मेंढ्याकडे जाते, त्या मायमाऊलीचं दुःख कोण बघणार? कोण बघणार?